प्रत्येकाचे आनंदी राहण्याचे किंवा आपला आनंद व्यक्त करण्याचे वेगवेगळे प्रकार असतात. मी थोडी अपसेट असेल किंवा मला काहीतरी असं छान वाटत असेल, म्हणजे मी नाराज असेल तरीही किंवा मी आनंदी असेल तरीही मला असं छान तयार व्हायला आवडतं. मग मी माझा स्वतःचा मेकअप करते, मस्त छान तयार होते, वेगवेगळे गेटअप करते आणि माझा आनंद व्यक्त करते किंवा मी अपसेट असेल तर माझा मूड ठीक होतो ह्या सगळ्या गोष्टी करून. तर अशा प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गोष्टी असतात करण्यासारख्या. मला मेकअप करून छान वाटतं, काय माहीत थेरपी आहे मेकअप असं वाटतं माझ्यासाठी. तर मी आजही एक मेकअप लुक केला आहे, तो तुमच्याबरोबर शेअर करते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मानसी आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवर माझ्या आयुष्याशी निगडीत, माझ्या लाईफस्टाईलशी निगडीत, माझ्या आयुष्यात मी ज्या ज्या गोष्टी करते त्या मला थोड्याशा साठवाव्या वाटतात किंवा आपल्या लोकांबरोबर शेअर कराव्याशा वाटतात, त्या गोष्टी मी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून पोस्ट करत असते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझ्याशी कनेक्ट व्हा. आणि हा व्हिडिओ बघून जर तुम्ही मला सबस्क्राईब केला असेल ना तर नक्कीच तुमचं नावही कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं नाव आवर्जून घेईन. तर चला आता मेकअप कसा केला आहे मी तो पाहूया. हा जेव्हा मेकअप मी स्टार्ट केला ना त्यात थोडीशी मी अपसेट होती, म्हणून म्हटलं चला मेकअप करून जरा खुश होता येतं का पाहूया. असं त्याचं काही असं फे स्पेसिफिक रिझन नाही आहे की मी का अपसेट होती किंवा काही. कधीतरी उगाचच वाटतं ना आपल्याला की कंटाळा आला आहे किंवा मग असा मूड ठीक नाही आहे. तशाच काही मूड स्विंग्स बायकांच्या होत असतात त्यांच्या लाईफमध्ये हार्मोनल्स इम्बॅलन्समुळे. तर असंच काहीसं वाटत होतं, तर म्हटलं मेकअप करून बघूया मूड ठीक होतो का, आणि खरंच झाला माझा, होतोच नेहमी. तर आता मेकअप कसा केला ते पाहूयात. मी काय काय लावलं चेहऱ्याला, कुठचे कुठचे प्रोडक्ट यूज केले आणि मस्त असा महाराष्ट्रीयन लुक मी क्रिएट केला. अगदी काही बेसिक गोष्टी वापरल्या, जास्त काही असं लावलं नाही. तर पहिल्या आधी चेहरा स्वच्छ धुवून घेतला फेसवॉशने, त्यानंतर मग पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावून घेतलं चेहऱ्याला पूर्ण व्यवस्थित आणि त्यानंतर सनस्क्रीन लावली. ज्या ज्या गोष्टी लावल्या ना त्या मी इथे स्क्रीनवर सगळ्या दाखवल्या आहेत. आणि त्यानंतर सनस्क्रीन लावल्यानंतर ना एक पाच ते दहा मिनटं थांबायचं, जेणेकरून ती सनस्क्रीन आपल्या पूर्ण चेहऱ्यावरती मस्त अशी मुरते, आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होते. ते लावल्या सनस्क्रीन लावून दहा मिनटं थांबली आणि त्यानंतर मग लॅक्मेची सी सी क्रीम घेतली आणि पूर्ण चेहऱ्याला डॉट डॉट करून व्यवस्थित लावून घेतली, गळ्याला, चेहऱ्याला, आणि त्यानंतर ती छान अशी पसरवून घेतली. मी हाताने पसरवते, कधी ब्युटी ब्युटी ब्लेंडरने पसरवते, मला जमतं दोन्ही प्रकारे छान असं व्यवस्थित चेहऱ्याला लावून घ्यायला. जर प्रॅक्टिस केली ना तर सगळ्यांना जमतं आणि मेकअपही छान होतो लॅक्मेच्या सी सी क्रीम वापरून. त्यानंतर लॅक्मेचीच पावडर घेतली, म्हणजे कॉम्पॅक्ट पावडर, आणि जे मी बेस तयार केलेला सी सी क्रीम वापरून त्यावरती पूर्ण कॉम्पॅक्ट पावडर व्यवस्थित अशी लावून घेतली, जेणेकरून आपला चेहरा छान मस्त अजून दिसतो आणि आपला जो बेस असतो ना तो व्यवस्थित सेट होऊन जातो. आणि त्यानंतर मग ॲब्रो फिल केले. ॲब्रो फिल करायला मला नेहमीच आवडतं. ऑलरेडी माझे ॲब्रो ठीक आहेत, जाड आहेत, पण मी नेहमी ॲब्रो फिल करून घेते. ॲब्रोनं छान सेप देते. त्यानंतर काजळ लावलं डोळ्याला. आवडतं मला, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, काही लोकांना नाही आवडत, काही लोकांना आवडतं. तर काजळ लावून घेतले दोन्ही डोळ्यांना, हलकं लावलं, जास्त डार्क असं काजळ लावलं नाही. त्यानंतर हे जे मी इथे आता गालाला लावते आहे ना तो लिप बाम आहे. ॲक्च्युली ब्लशर वगैरे नाही लावत आहे, जो टिंटेड लिप बाम असतो ना तो आहे आणि तो मी गालाला लावून घेतला, कारण मला जास्त हेवी मेकअप नको होता, लाईट मेकअप हवा होता. मी गालाला छान असं ते टिंटेड लिप बाम लावून घेतला, जेणेकरून आपले गाल असे छान चमकतील आणि छान दिसतील मस्त असे. त्यानंतर ओठांना आधी लिप बाम लावला आणि त्यानंतर वरती अशी मस्त अशी लिपस्टिक लावून घेतली, साडीच्या ब्लाऊजचा जो कलर आहे ना त्या कलरची. त्यानंतर वरती डोळ्यांना ना दोन कलर मिसमॅच करून गोल्डन शिमर आणि साडीचा जो कलर आहे ना क रेड कलर जी थोडीशी बॉर्डर आहे मध्ये मध्ये तो कलर, अशा दोन कलर मिक्स करून मी छान असे डोळ्यांना वरती करून घेतला, आय मेकअप करून घेतला आणि तो छान वाटत होता. आणि तुम्ही हे जे सगळं बघताय ना ते मी साध्या मोबाईलच्या फ्रंट कॅमेऱ्याने शूट केलं आहे, ना कुठचा फिल्टर वापरला आहे, ना एक्स्ट्राचे लाईट वापरले आहेत, ना रिंग लाईट वापरली आहे. जी आपली घरात ऑलरेडी लाईट असते ना ती लाईट आणि मोबाईलचा पुढचा फ्रंट कॅमेरा एवढंच वापरून मी हे शूट केलं आहे. माझ्याकडे काही जास्तीच्या गोष्टी नाही आहेत की एक्स्ट्रा मी त्याच्यामध्ये फिल्टर लावले आहेत किंवा मग एक्स्ट्राची लाईट वगैरे लावली आहे, असं काही लावलं नाही आहे. त्या बेसिक गोष्टी मला करायला आवडतात आणि मी माझ्या रिअल लाईफमध्ये पण तेच करते आणि तेच मी तुम्हालाही दाखवते. तर त्यानंतर माझ्याकडे हे इनसाईटचं हा हायलायटर आहे, जे अगदी शंभर रुपयाला भेटतं, जे मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. हे हायलायटर मी लावून घेते, जे जिकडे जिकडे माझे हाय बोन्स आहेत, म्हणजे अगदी गालावर, साईडला, नाकाच्या शेंड्यावर, आपल्या डोळ्यांच्या कडा असतात तिथे, नाकाच्या शेंड्याच्या खाली म्हणजे ओठाचा जो मध्यभाग असतो तिकडे आणि हनुवटीवर असं सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं. जास्त नाही लावायचं, हलकं हलकंच लावायचं, पण हायलायटर लावल्याने चेहऱ्यामध्ये बराच फरक पडतो आणि चेहरा अजून छान ग्लो करतो आणि मस्त चमक दिसते आपल्या चेहऱ्यावर. पण ते हलकं लावायचं, जास्त लावलं तर ते चांगलं नाही दिसणार. आता आयलायनर लावून घेते दोन्ही डोळ्यांना व्यवस्थित. मला आयलायनर छान लावता येतं आणि छान दिसतंही आणि मी पटकन अगदी असे आयलायनर लावू शकते. तर दोन्ही डोळ्यांना व्यवस्थित असं आयलायनर लावून घेतलं आणि माझा झाला आहे बेसिक मेकअप जो काही असतो तो करून. मला ह्या मेकअपमधली सगळ्यात जास्त गोष्ट आवडली ती म्हणजे आय मेकअप. आय मेकअप खूप सुंदर झालेला. आता तो मोबाईलमध्ये कितपत दिसतोय हे मला माहीत नाही, तुम्हाला कितपत दिसेल, पण रिअलमध्ये आय मेकअप खूप छान दिसत होता. त्यानंतर केस बांधून घेतले, बेसिक ज्वेलरी घातली, सिंदूर लावला. आपला लिक्विड सिंदूर न लावता जे आपले जुन्या बायका लावायचे ना पावडरवाला सिंदूर तो लावला आणि छान अशी मी तयार झाली. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.